आज या ठिकाणी सुरुवातीला माझ्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात करत आहे. माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधव व सर्व समाज बांधवांच्या बाबतीमध्ये आज मी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काय हा एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं जो विषय या ठिकाणी चालू आहे, मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं, मग ते आरक्षण ओबीसी मधून असावं, ते आरक्षण सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये असावं, ते आरक्षण कुणबी दाखल्यांच्या बाबतीमध्ये असावं, ते आरक्षण एस सी बी सीच्या माध्यमातून असावं, का ते आरक्षण ई डब्ल्यूच्या माध्यमातून असावं. सातत्यानं ह्याच्यावरती आणि तालुक्याच्या विकासा कामाकरता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीक आहे. त्यातली त्यात माझं ज्यांना काम आवडतं किंवा जेवढा ऍक्टिव्हपणा माझा आवडतो त्या त्या नेत्यांनी मला आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील, त्यावेळेस मुंडे साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, अशोकराव चव्हाण साहेब असतील, Eknath Shinde साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनीच, विखे पाटील असतील, या सगळ्यांनीच असंख्य आणखीन मंत्रिमंडळातले सिनियर मंडळी आहेत, माझा ऍक्टिव्हपणा किंवा काम बघून किंवा माझी वागणूक बघून सगळ्यांनीच मला या तालुक्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली. हा पहिल्यांदा संभ्रम डोक्यातनं काढून टाका की आम्ही कुणाची सुपारी घेतो का, आम्ही काय सुपारीवाले नाही. आम्हाला ज्या छत्रपती शिवरायांनी जेवढं दिलेलं आहे पूर्वीच्या काळात की बार्शी तालुकाच आम्हाला या ठिकाणी जहागिरी म्हणून दिलेली होती राऊतांना, आणि त्या राऊत घराण्यातला मी आहे. त्याच्यामुळं भले चार जमिनी आमच्या कमी जास्त झाल्या तरी आमच्या आमच्या शेतीबाडीवरती शहरातल्या जमिनी आमचं आमचं पोट दोन टाइम खाऊन पिऊन आम्ही सुखी आहेत. आम्हाला काय कशाची दहा पैशाची अपेक्षा नाही. आमच्या आमच्या उद्योगावरती आम्ही खंबीर आहे. पहिल्यांदा मी स्पष्टीकरण या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी मी एक जबाबदार या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा अध्यक्षांना विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून. विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब, विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुंबई. विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवण्याबाबत हा माझा विषय असणार आहे. विधानसभा अध्यक्षांकडे मी मागणी करतोय. त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे. महोदय, वरील विषयान्वये विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षणासंदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत. त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी प्रामुख्याने सतत होत आहे. त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून त्यामुळं राज्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही, एकमेकाच्या सुखदुःखात जायचे नाही, हॉटेल, पानटपरी, दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही, असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत. त्यामुळे मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात, तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावी. ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे, अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यासमोर मांडावी. याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीने बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती. दुसरा मुद्दा माझा या ठिकाणी आहे की जे काल परवा दिवशी मी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यावरती काय पत्रकार परिषदा घेण्यात आल्या. मी आणखीन पण विनंती करतो की समाजाचं राजकारण करत असताना समाजानं नेतृत्व दिलेलं आहे तेच करावं. राजकारण करायचं असेल तर पक्ष काढावा. या ठिकाणी काल तुमच्या पोटातलं होटावरती आलं, बार्शी तालुक्यातल्या कुणाचं नाव आपण घेतलं, त्यामुळं बार्शी तालुक्यातल्या सुज्ञ जनतेला माहित आहे. माझी आणखीनही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं, समाज समाजाच्या ठिकाणी करावा. आणि आणखीनही मी एक थोडा सिनियर किंवा जुना चळवळीतला मराठा कार्यकर्ता या नात्यानं आणखीन काही सुचवू इच्छितो. राग येण्याचं कुठलंही कारण नाही. साधा विषय मी या ठिकाणी मांडू इच्छितो एक साधा विषय या ठिकाणी मांडू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुद्धा दरबारामध्ये अष्टप्रधान मंडळ होते, प्रत्येक विषयावरती चर्चा होत असायची. त्यामुळं या ठिकाणी तुम्हीही माननीय मुख्यमंत्री यांना पत्र द्या, सह्याद्री अतिथी सभागृह या ठिकाणी बैठक आयोजित करायला लावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे जे काही सांगितलं या देशाला त्याप्रमाणे मोठ्या वकिलांची फौज त्या ठिकाणी उभा करा आणि जे कायद्यामध्ये कुठलं काय टिकणार आहे आणि कुठलं टिकणार नाही यावरती उभ्या महाराष्ट्रासमोर लाईव्ह चर्चा शासकीय सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी करावी आणि मी मी म्हणणारे दिग्गज वकील त्या ठिकाणी द्यावे. त्या दिवशी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं की त्या बाबतीमध्ये जर काय वकिलांच्या काही फी बाबत किंवा काय विषय असेल तर त्याच्या जबाबदारी घेण्याकरता आम्ही मराठा आमदार तयार आहेत. अशा पद्धतीचं पुन्हा एकदा ज्यांनी नेतृत्वात आम्ही नाव सुद्धा आज घेणार नाही, कारण विनाकारण नाव घेतल्यानंतर किंवा त्याचे दहचे मग व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे की ह्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून चर्चेची दारं खुली करावी. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे उभ्या महाराष्ट्राला किंवा देशाला जगाला छत्रपती शिवरायांनी सुद्धा चर्चेची दारं कधी बंद केलेली नव्हती आणि कुठलाही अहंकार समाजाच्या बाबतीमध्ये मनामध्ये कुणीही न ठेवता समाजाच्या हिताला प्राधान्य द्यावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी विनंती. यामध्ये यामध्ये एक दुरुस्ती करतो, थोडी या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल ना नार्वेकर ऐवजी मिलिंद नार्वेकर हे वाचण्यात आलेलं आहे. आणखीन त्याचा दहचा मग माझ्याबद्दल होईल, त्याकरता माझी दिलगिरी व्यक्त करतो महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम जनतेची. या ठिकाणी माझ्या टायपिस्टकडनं ते चुकून राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष करायचं सोडून मिलिंद नार्वेकर हा शब्द आला आणि या ठिकाणी त्यांचं नाव उच्चारण्यात आलं. परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील माझ्या जनतेला पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की टायपिंग मिस्टेकमुळं माझ्याकडनं तो शब्द राहुल ऐवजी मिलिंद हा त्या ठिकाणी आलेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
हो, काल मनोजदादा जरांगे पाटलांची काल पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी आवर्जून उल्लेख केला होता की Devendra Fadnavis यांनीच तुम्हाला एक सुपारी दिलेली आहे मराठा समाजाच्या विरोधात जाण्यासाठी, तर त्या संदर्भात आपण काय स्पष्टीकरण द्याल?
माझी त्यांना आणखीन हात जोडून नम्रतेची विनंती आहे की सुपारी म्हणजे काय नेमकं?
काय आम्हाला काय देवानं भगवंतानं सगळ्या बार्शीकरांना माहित आहे काय आम्हाला देवानं छत्रपती शिवरायांनी जर आमच्यावरती त्या काळामध्ये आमच्या घराण्यावरती कृपादृष्टी केलेली असेल आणि ते परंपरागत घराणं आमचं शेतीबाडी त्या शेती जमिनी आमच्या शहरामध्ये आल्या, काय आम्हाला सुपारी, काय नेमकं सुपारीचा अर्थ काय? आता आम्ही काय शंभर दोनशे कोटीचा बंगला बांधला का माझ्याकडे पाच पन्नास मर्सिडीज गाड्या आहेत, काय नेमकं काय? आमचे छोटे मोठे शंभर सव्वाशे कोटी रुपयाचं आमचं काय लोन वगैरे काढून आमचे छोटे मोठे व्यवसाय डाळमिळ वगैरे, काय सुपारी कशाला घेतली जाते नेमकी? आणि जेवढं जनतेने एवढं मोठं प्रेम दिलं आम्हाला ते आम्ही कुठं आमची इज्जत घालवायला आम्हाला एवढंच पडलं काय? आम्ही कष्ट करून आम्ही मिळवू शकतो, आम्हाला काय कुणाच्या सुपारीची किंवा कुणाची काय आवश्यकता घ्यायची गरज नाही. आता कुणाला असेल त्याची त्याला लखला, परंतु आम्हाला तरी माझ्या तरी घराण्याला नाही.
भाऊ, काल अंतरवाली सराटी इथे मराठा समाज म्हणून काही जण भेटायला गेले, मग ती मराठा समाजाचे दोन गट बार्शीत पडला का राजकीय वळण त्याला वेगळं लागलेलं आहे?
मुळातच मी या ठिकाणी स्पष्टपणाने सांगू इच्छितो, आपल्या पत्रकार बांधवांना पण बार्शीमध्ये माहित आहे की मी पाठीमागं पण सांगलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज हा थोरला भावाच्या भूमिकेमध्ये आणि राजकारणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं बहुसंख्य मराठा समाज असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत जर असेल तर दोन्ही मराठ्याचे गट असतात गावागावामध्ये. आणि दर पाच वर्षाला सोसायटीची निवडणूक आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, पंचायत समितीची आहे, बाजार समितीची आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा समाजाची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते त्या ठिकाणी दोन प्रबल्य असे गट मराठा समाजामध्ये असतात. मग आता माझ्या मार्गदर्शनाखाली किंवा मला सहकार्य करताना एक गट कार्यरत असतो आणि गावामध्ये आता उदाहरणार्थ कुठं ऐंशी टक्के समाज माझ्याबरोबर आहे, वीस टक्के ज्यांना पटत नाही त्या समाजातला वाद असतो तो त्या बाजूला जातो, कुठं सत्तर टक्के तीस टक्के तिकडे जाणार, कुठं पासष्ट टक्के माझ्याबरोबर, पस्तीस टक्के तिकडे, कुठं पन्नास पन्नास टक्के असेल. हे काही नैसर्गिक आहे, हे कोणी थांबवू शकत नाही. आणि तेच तर माझं मत आहे ना, गेली एक वर्ष झालं मी कधी तुमच्या पत्रकार बांधवाला तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलनात ही माणसं दिसली का हो कधी? आताच एक लाख मराठा एक कोटी मराठा म्हणतात, मला तर आयुष्यात ही दिसलीच नाही ती माणसं कधी कधीच. मला तर यांनी मतदान पण केलेलं नाही आणि काय केलेलं नाही. आता एक दोघं माझ्याकडे होती ती तिकडे गेली भाग वेगळा, परंतु परंपरागत आमच्या प्रतिस्पर्धेची ही सगळी फौज आहे. आणि कोणी गाड्या पाठवल्या, दोनशे गाड्या, पन्नास सुद्धा गाड्या नव्हत्या, पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते आपल्या सगळ्याला माहित आहे. सगळे पदाधिकारी होते, सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते, तिथं गरजवंत मराठा कुणीही नव्हता. आणि मी सुद्धा गरजवंत मराठ्याच्याच बाजूने लढणारा कार्यकर्ता आहे. किती जरी आम्हाला त्याग करावा लागला तरी आम्ही मराठा समाजाच्या जी काही आंदोलनं वगैरे आहेत त्या पहिल्यापासून आहे, आज आहे, उद्या आहे, परवा आहे, कधी पण राहणार. त्याबद्दल कुणी शंका आमच्याबद्दल बाळगू नका.
ती दुरुस्ती आता कशी टाकणार तुम्ही?
नाही नाही, लाईव्ह झालं की ते लाईव्ह तुम्ही सांगितलं की
तुम्ही सांगितलं ते क्लिअर झालं.
काय विषय झाला ते सांगितलंच. सांगितलंच की ते लाईव्ह मध्येच झालं.
कोणाकडनं झाले रे? गडबड झाली.